नाही तर आपल्या शत्रूला आयुष्यातून उठवण्याची वेळ आहे. तो तो अंगाला वृक्षांच्या साली गुंडाळून चंद्रमौळी झोपडीत राहणारा एक सामान्य वनवासी राम आणि त्याच्या मागे पुढे धावत उड्या मारणारी ती क्षुद्र माकडं, त्यांचा समूळ नायनाट व्हायलाच पाहिजे.
बंधू श्रेष्ठ लंकेश, थोडा विचार करावा. राम हा साधारण मानव नव्हे, तर साक्षात महाविष्णूंचा अवतार. त्याची वानर सेना हे रुद्रगण, भैरवगण, त्यात सेनापती महारुद्र महाबली हनुमान.
कुंभकर्णा, अजूनही झोपेतच आहेस का तू? कोणासमोर आणि काय बोलतोयस हे?
क्षमा असावी ज्येष्ठ भ्राता, परंतु अजूनही वाटतंय की आपण श्रीरामांना शरण जावं.
मुळीच नाही, कधीही नाही. उलट त्यांच्या सर्वनाशासाठी तुला जागृत केला आहे. आत्ताच्या आत्ता जा आणि राम लक्ष्मणासहित त्या माकड सैन्याला तुडवून टाक.
ज्येष्ठ बंधूची आज्ञा शिरसावंद्य मानून कुंभकर्ण युद्धभूमीवर निघाला. युद्धाचे नगारे दणदणू लागले. रणवाद्यांच्या कल्लोळानं त्याच्या अंगात वीरश्री भिनली. मुठी आवळून करा करा दात खात उग्र मुद्रेनं तो दाण दाण पाय आपटीत निघाला. त्याच्या हुंकारानं आसमंत कंपित होत होता आणि धरणीला प्रचंड हादरे बसत होते. कुंभकर्णानं राम सैन्यावर चवताळून चाल केली. रसरसत्या डोळ्यांनी आग ओकीत त्यानं वानर सैन्य तुडवलं. दिसेल त्याला ठार मारीत, कुस्करीत, चिरडत, दातांखाली खरडत त्यानं जिकडे तिकडे विध्वंस मांडला. ते पाहून हनुमंताचा क्रोध भडकला. त्यानं मोठमोठे वृक्ष, पाषाण कुंभकर्णाला फेकून मारले. पण कुंभकर्ण त्याला हार गेला नाही. नल, नील, जांबुवंत, अंगद, सुग्रीव अशा युद्ध धुरंधरांची ही मात्रा त्याच्या पुढे चालली नाही. युद्धाच्या आवेशानं बेभान होऊन तो गरजला.
अरे तुच्छ क्षुल्लक भ्याड माकडांनो, तुमच्याशी लढण्यात मला भूषणही नाही आणि स्वारस्यही नाही. मला घ्यायचे आहेत राम लक्ष्मणांचे प्राण. त्यांची शिर कापून बंधू दशाननाच्या चरणांवर बघून घेऊन लपून बसलेत का? <laughs>
नाही कुंभकर्णा, भ्याड नव्हे तर योद्धा म्हणून हा राम तुझ्या अधर्माचा आणि विनाश केलास निरपराध्यांचा. आता तुझा निःपात हे माझं युद्ध कर्तव्य
आहे.
आणि भीषण युद्धाला सुरुवात झाली. बलानं सारं युद्ध कौशल्य पणाला लावलं, परंतु रामप्रभूंच्या सामर्थ्यापुढे त्याचा प्रभाव पडू शकला नाही. अखेर महान धनुर्धारी प्रभू श्रीरामांनी दिव्य मंत्र जपून एक बाण काढला, धनुष्याला लावला, प्रत्यंचा ओढली, वेध घेतला आणि बाण सोडला. त्या बाणानं कुंभकर्णाचा एक बाहू खंडित केला. खांद्यापासून हात वेगळा झाला आणि कुंभकर्ण तळमळला. तेवढ्यात श्रीरामांचा दुसरा अमोघ बाण धनुष्यावर चढला होता, तोही सणसणत आला. कुंभकर्णाचा दुसरा शक्तिशाली बाहू तुटला. कुंभकर्ण वेदनेनं कळवळला, पण त्याचा शेवटचा क्षण बाणाच्या टोकावर खोचून वीरश्रेष्ठ श्रीराम सिद्ध होते. महाप्रभावी, प्राणघातक, महासंहारक अर्धचंद्राग्र बाण.
त्या बाणानं अजस्त्र महाशक्तिशाली कुंभकर्णाचं मस्तक छेदून आभाळात भिरकावून दिलं. महासागराच्या तळाशी जाऊन ते विसावलं. प्रभू रामचंद्रांनी अखेरच्या बाणानं कुंभकर्णाच्या नाभीचा वेध घेतला आणि त्याची कटी छेदली. कुंभकर्णाचा अर्धदेह विलग झाला, निष्प्राण झाला. जागा असताना त्रिखंडाला त्राही भगवान करून सोडणाऱ्या अत्याचारी रावण बंधूची दुष्ट छाया रामकृपेनं नष्ट झाली. आणि आनंदून गेलेल्या देवदेवता, यक्ष, किन्नर, गंधर्व आणि त्रैकरीत मुक्त कंठानं जयघोष केला.
दुष्ट विदारक, उन्मत्त संहारक, कुंभकर्ण निर्दालक, प्रभू श्री रामचंद्र की जय.